शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहता कृषीधन युट्यूब चॅनल. मी निखिल शर्मा आपले सर स्वागत करतो. आपल्या प्रोडक्ट रिव्ह्यूचा हा चौदा प्रोडक्ट आहे आपला आज. आतापर्यंत जेवढे काय प्रोडक्ट वापरले आपण सगळ्यांचे रिव्ह्यू केले. आपल्या कुठल्याही प्रमोशनल व्हिडिओ नाही, आपले स्वतःचे रिझल्ट आले आहेत किंवा जे आपले प्रोडक्ट चांगले रिझल्ट दिले आहेत बऱ्यापैकी, त्यांचा आपण रिव्ह्यू बघतोय आपण, बरोबर आहे. तर त्यामध्ये आपण आज पाहणार आहोत हे पूर्वा कंपनीचं ड्रीप आहे, सॉरी मिलांज आहे ड्रीप मिक्स म्हणून येतं, बरोबर आहे. अं, ह्यामध्ये काय काय आहे, त्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य मिक्स खत आहे. त्यामध्ये साधारणपणे iron, manganese, zinc, copper, boron हे घटक आहे मध्ये. हे जास्त करून आपल्या फुलावर अवस्थेत वापरायचे, कारण ह्यातले जे घटक आहेत ते जास्त करून आपल्या फुलावर काम करणार आहेत. त्यामध्ये जे घटक तुम्ही पाहू शकता ते जास्त करून आपल्या फुलावर अवस्थेत काम करणार आहेत. पण तरी पण तुम्ही हे फुलावर लागण्याच्या आधी देऊ शकता, कारण कसं मॅग्नेशियम जे आहे आपल्या झाडाचं काळ करण्याचं काम करणार आहे. बोरॉन जे आहे ते फुलामध्ये काम जास्त करतं, बोरॉन आणि झिंक. बोरॉन जे आहे आपल्याला अं, फुलामध्ये जे परागकण असतं ते ॲक्टिवेट करण्याचं काम करतं. जर ते ॲक्टिवेट झालं नाही तर आपले फुलगळ होते. आपण कधी कधी काय म्हणतो फुलाची गळ होते, तर त्यासाठी बोरॉन काम करतं आपल्याला. पण ह्याचं फक्त ड्रीपमधून वापर करायचा आहे, फवारण्यासाठी रिकमेंडेशन नाही, त्यांनी डायरेक्टली फक्त सॉईल ॲप्लिकेशन दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता त्यांचं. आणि हे Maharashtra state soil application grade number one आहे. त्यात नंबर वन आणि नंबर टू असतं. नंबर दोन जो ग्रेड असतो तो फवारण्यासाठी असतो. नंबर वन ग्रेड जो आहे तो जास्त करून आपल्याला सॉईल मिक्स म्हणजे जमिनीतून देण्यासाठी असतो आपल्याला. हे दिल्यामुळे आपल्या पिकाचा सर्वांगीण वाढ विकास करणे, फुटवा, काळोखी यासाठी काम करतं आपल्याला. हे फुलाची गळ कम करतं, फुलाचा वाढ विकास चांगला करतं आपल्याला. कारण कसं झालं, कोणतेही तुम्ही पीजीआर प्रोडक्ट घेतलं तर आपलं मेन पर्पज त्यांचं हे असतं की आपल्या पिकामध्ये लागणार फुलभार, त्याचा वाढ विकास चांगला होणे ह्यासाठी दिलेलं असतं आपल्याला. जास्त करून आपल्या त्याच काळात जास्त गरज असते, बाकी एका अवस्थेमध्ये तुम्हाला जास्त काही गरज पडत नाही आपल्याला, म्हणजे प्लॅन ग्रोथ रेग्युलेटरची. त्याला आपण प्लॅन ग्रोथ रेग्युलेटर सुद्धा म्हणू शकतो, कारण ह्यामध्ये दुय्यम, अं, मुख्य आणि दुय्यम दोन्ही मिक्समध्ये आपल्याला हे हे साधारणपणे इकडे आपल्याला चार किलो वापरायचे. आता माझा अर्धा एकर प्लॉट होता, मी दोन किलोची बॅग आणली होती, त्यामध्ये दोन दोन किलो पाच किलो असे पॅकिंग भेटतं आपल्याला. जास्त काय कॉस्टली नाही आपल्याला. हे पूर्वा केमिक केम पूर्वा केमटेक प्रायव्हेट लिमिटेडचं आहे. प्रोडक्ट वापरा, नक्कीच चांगले दिले जाईल तुम्हाला. बाकी काय संबंधित बाकी पिकांविषयी काय समस्या आल्या, काय माहिती नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.